नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री वयोश्री योजना, ज्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना 3000 रुपये मिळणार आहेत, त्याबद्दल माहिती घेणार आहोत. त्याचे अर्ज सुरू झाले असून तो कसा करायचा हे या व्हिडिओत सांगितले आहे. तर मित्रांनो, आज आपण मुख्यमंत्री वयोश्री योजना जी आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती पाहणार आहोत. यामध्ये कोणत्या नागरिकांसाठी किती पैसे मिळणार आहेत याची संपूर्ण माहिती आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. हा निकाल सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने 6 फेब्रुवारी 2024 रोजी प्रकाशित केला होता. यामध्ये सांगण्यात आलं आहे की एकूण महाराष्ट्रात 11.24 कोटी इतकी लोकसंख्या आहे. त्यापैकी 65 आणि त्यावरील अंदाजित लोकसंख्या 10 ते 12% म्हणजे 1 ते 1.5 कोटी आहे. या लोकांना त्यांचं जीवन चांगलं जगता यावं म्हणून मानस स्वास्थ्य केंद्र, योग उपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य तथा कौटुंबिक स्वास्थ्य अबाधित ठेवून वयोमानानुसार अनुकूल सामाजिक समाज निर्माण करण्यासाठी केंद्र पुरस्कृत योजनेच्या धर्तीवर राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्याची बाब जी आहे ती शासनाच्या विचाराधीन होती, त्यामुळे त्याला मान्यता दिली. बघा, यामध्ये 65 वर्ष आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. या योजनेची ध्येय आणि उद्दिष्ट बघा. राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी व त्यांना वयोमान परत्वे येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्यक साधने व ऑब्लिक उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योग उपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी प्रबोधन व प्रशिक्षणाकरता एक वेळ एक रकमी 3000 रुपये पात्र लाभार्थ्याच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यातून थेट लाभ वितरण DBT प्रणालीद्वारे प्रदान करणे. योजनेचे स्वरूप हे कशासाठी बघा. वृद्ध लाभार्थ्यांना त्यांचे शारीरिक असमर्थता, दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने, उपकरणे खरेदी करता येतील. उदाहरणार्थ चष्मा, श्रवण यंत्र, tripod, steel wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar इत्यादी. निधी वितरण राज्य शासनातर्फे 100% अर्थसहाय्य उपलब्ध करण्यात येईल. थेट लाभ DBT प्रणालीद्वारे 3000च्या मर्यादेत निधी वितरण करण्यात येईल. आता यासाठी शिबिराचं आयोजन करण्यात येणार आहे. बघा, योजनेची अंमलबजावणी कशी होणार आहे याचा संपूर्ण GR तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तरी आपण तो पाहावा.
बघा, कोणत्या स्तरावर कोणती समिती यासाठी काम करेल हे GRमध्ये दिले आहे. लाभार्थ्याच्या पात्रतेचे निकष काय असतील यासाठी सर्वात प्रथम 65 वर्ष व त्यावरील नागरिक यासाठी पात्र असतील. त्यासाठी त्यांच्याकडं आधार कार्ड असलं पाहिजे. आधार कार्ड नसेल तर आधार नोंदणी असलेलं पावती असणे आवश्यक आहे. तेही नसेल तर कुठलाही ओळखीचा एक पुरावा असणे आवश्यक आहे. त्यानंतर लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा BPL ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमांतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य ऑब्लिक केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळाल्याचा पुरावा सादर करू शकता. उत्पन्न मर्यादा, लाभार्थ्याचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न 2 लाख रुपयाच्या आत असावे. त्याबाबतचे लाभार्थ्याचे स्वयं घोषणापत्र सादर करणे आवश्यक राहील. सदर व्यक्तीने मागील 3 वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमासहित कोणत्याही सरकारी स्रोताकडून तसेच उपकरण विनामूल्य प्राप्त केलेले नसावे याबाबत लाभार्थ्याचे स्वयं घोषणापत्र सादर करणे आवश्यक राहील. मात्र दोषपूर्ण, अकार्यक्षम उपकरणे इत्यादीच्या बदलीला अपवाद म्हणून परवानगी दिली जाऊ शकते. त्यानंतर पात्र लाभार्थ्याच्या वैयक्तिक बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्नित बचत खात्यात 3000 थेट लाभ वितरण प्रणालीद्वारे वितरित झाल्यावर सदर योजनेअंतर्गत विहित केलेली उपकरणे खरेदी केल्याचे तसेच मनस्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षण घेतल्याचे लाभार्थ्याचे देयक प्रमाणपत्र 30 दिवसाच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडून प्रमाणित करून संबंधित केंद्रीय सामाजिक उपक्रम CPSU संस्थेमार्फत विकास पोर्टलवर 30 दिवसाच्या आत अपलोड करणे आवश्यक राहील. अन्यथा लाभार्थ्याकडून सदर रक्कम वसूल करण्यात येईल. निवड निश्चित केलेल्या जिल्ह्यात लाभार्थ्याच्या संख्येपैकी 30% महिला असतील. बघा, योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे मतदान कार्ड आणि ऑब्लिक आधार कार्ड, राष्ट्रीय बँकेचे बँक पासबुक झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, स्वयं घोषणापत्र, शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे. आता बघा, पोर्टल तयार करणे हे सगळं यंत्रणेचं काम आहे. अशा प्रकारे एका व्यक्तीला एका वर्षात 3000 रुपये मिळणार आहेत. यासाठीचा निधी वरीलप्रमाणे वितरित केला जाणार आहे. GRमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. तसेच अन्य माहिती आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण फॉर्म कसा भरायचा, कोठे भरायचा याची माहिती आता व्हिडिओमध्ये समोर देण्यात आली आहे. अशा प्रकारे सविस्तर GR आहे. हा GR तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तसेच या पुढची फॉर्मची माहिती आता मिळणार आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी अर्ज करण्याचे सामाजिक न्याय विभागाचे आवाहन.
सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांतर्गत ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू करण्यात आली आहे. ज्येष्ठ नागरिकांना या योजनेसाठी मुंबई विभागातील जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयाशी संपर्क साधावा, असे आवाहन प्रादेशिक उपायुक्त मुंबई विभाग वंदना कोचुरे यांनी केले आहे. राज्यातील 65 वर्षे व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्याद्वारे योग उपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना सामाजिक न्याय विभागातर्फे सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत पात्र ज्येष्ठ नागरिकांना 3000 रुपयाचे मर्यादित DBT प्रणालीद्वारे वितरित करण्यात येणार आहे. ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा अर्ज प्राप्त करण्यासाठी व या योजनेसंबंधी अधिक माहितीसाठी मुंबई विभागातील सहाय्यक आयुक्त समाज कल्याण, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या कार्यालयाशी संपर्क साधावा, या योजनेचा लाभ घ्यावा, अशी माहिती या प्रसिद्धीपत्रकात दिली आहे. म्हणजे तुम्हाला समाज कल्याण विभागामध्ये सहाय्यक आयुक्त यांच्याकडं हा फॉर्म भरण्यासाठी संपर्क साधायचा आहे. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.